नमस्कार, मी पूजा आपल्यासाठी घेऊन आलेली आहे एक मस्त अशी झणझणीत व टेस्टी अशी रेसिपी. आज आपण तयार करणार आहोत चटपटीत अशी टोमॅटो चटणी. टोमॅटोची चटणी तयार करण्यासाठी ह्या ठिकाणी पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत. मीडियम आकाराचे टोमॅटो 5 ते 6 मी घेतलेले आहेत. टोमॅटो स्वच्छ धुवून झाल्यानंतर कापून घ्यायचे आहे दोन दोन भागामध्ये अशा पद्धतीने. अतिशय सोपी व खाण्यासाठी मस्त अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर भाजी आवडीची नसेल तुमच्या घरी तयार केलेली तर टोमॅटो असतील तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. कापून झालेले सगळे टोमॅटो पॅनमध्ये अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत व गॅसची फ्लेम ही लो ठेवायची. लो फ्लेमवरती आपल्याला टोमॅटो ठेवून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल सोडून घ्यायचं आहे. तेल सोडल्यानंतर गॅसची फ्लेम ही हाय टू मिडियम ठेवायची व त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला दोन्हीही बाजूने टोमॅटो व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. एका बाजूने भाजल्यानंतर अशा पद्धतीने पलटून दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचे आहेत व त्यामध्येच आपल्याला 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत दुसऱ्या बाजूने भाजत असताना व पुन्हा एकदा थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. परत एकदा ह्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे व 2 ते 3 मिनिटांसाठी हे टोमॅटो व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. मधून मधून 1 ते 2 वेळा टोमॅटो आपल्याला अल्टीपलटी करून घ्यायचे आहे. टोमॅटो व लसूण भाजून झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही बंद करून घ्यायची. टोमॅटोच्या वरचं जे साल आहे ते निघलं पाहिजे, इथपर्यंत ते भाजायचे आहेत. सगळ्या टोमॅटोच्या साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर स्मॅशरने आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण मिक्सरमध्ये जर बारीक केलं तर टोमॅटोच्या चटणीची जी चव आहे ती बदलू शकते, त्यामुळे शक्यतो हे स्मॅशरने स्मॅश करावं. टोमॅटो स्मॅश करून झाल्यानंतर पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे तो ह्यामध्ये घालायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा धनेपूड व त्याचबरोबर पाव चमचा हळद घातलेले आहे व चिमूटभर साखर त्यामध्ये घालते. साखर घातल्यामुळे टोमॅटोचा जो आंबटपणा असतो तो कमी होतो व आपल्या चटणीची जी चव आहे ती अजून जास्त उभारून येते. हे सगळे जिन्नस घातल्यानंतर टोमॅटो चटणी आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी गॅसवरती गरम करून घ्यायची आहे. गरम केल्यामुळे चटणी लगेच खराब होत नाही. ही चटणी तुम्ही भाकरी, चपाती किंवा कोणत्याही प्रकारचा पराठा त्याबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर खाल्ली तरी पण छानच लागते. सगळ्यात शेवटी छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे व पुन्हा एकदा हे मिक्स करायचे. आजची आपली रेसिपी कशी वाटली हे तुमच्या घरी ट्राय करून नक्की माझ्याबरोबर एक्सपिरियन्स शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.